तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
मित्रांनो, आता आपण आलोय हैदराबाद सिटीत. तर अं, इथनं आता आपण चाललोय सिकंदराबाद स्टेशनला. हैदराबाद उतरलोय तर बघू शकता आता तुम्ही रस्ता एकदम म्हणजे. अच्छा, अरे बापरे, मंत्रालय हो मित्रांनो, खतरनाक आलंय. तर आता आपण इथं चाललोय सरळ स्टेशन मार्गे, थोडं लांब फिरून आणले. तर चला मित्रांनो, सिटी एकदम सायलेंट सिटी, म्हणजे रात्री जरी काय असलं एवढं वाटत चालू नाही काय, एकदम सायलेंट आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला तिरंगा देशाचा कसला खतरनाक.
Superfast Express नऊ नऊ गाडी संख्या एक दो सात शून्य नौ सिकंदराबाद सिकंदराबाद सुपरफास्ट एक्सप्रेस क्रमांक नगर सिटी is coming on platform number.
मित्रांनो, आता आम्ही नाश्ता केला सदस्य प्युअर व्हेज, म्हणजे सिकंदराबादचं गेट आहे, ह्याच्या समोरच आहे प्युअर व्हेज हॉटेल, एक नंबर हॉटेल आहे. तर इथं बघा राजेश भाई नाश्ता करतोय, तर आम्ही इथं नाश्ता केला. आता खरं एक नंबर इडली सांबर वडा हे सगळं खतरनाक भेटतोय, तर एकदा नक्कीच भेट द्या. हा, कुठली भाषा? अय, कुठली भाषा?
पिक्चरच आहे आमचा सगळा. आधी काय खेळला आता है क्या? रम्मी रम्मी खेळला मग. हाँ हाँ, सिखा देंगा मैं. ढाई ढाई लाख जीते मैंने.
और अजय देवगन के ऐड है ना खेलो रमी, उसमें
तर मित्रांनो, आता कुठं पोहोचलो आपण?
आ, मला वाटतंय पुढे आपण आता
मला वाटतं काझीपेठ, काझीपेठला.
हा काझीपेठला आलेलो आहे. तर आपल्याला थोडं काहीतरी थोडं साहित्य घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपण थांबलेलो आहे इथं.
तर सगळ्यांना जय महाराष्ट्र पब्लिक, परत चॅनल स्वागत आहे.
साहित्य घेऊन थोडं
खूप लेटपासून, कारण सकाळपासून आम्ही धावपळ चालू आहे. तर तुम्ही जसं बघितलं, आम्ही जेवरोडनं काल निघालो हैदराबाद, हैदराबाद सिकंदराबाद, सिकंदराबादला ट्रेन भेटली आणि आता पोहोचलो कुठं कुठं काझीपेठ, काझीपेठ, काझी काय काहीतरी असेल मग स्टेशन दाखवतो.
काजीबाद. हा
तर ओंकार भाऊ आता मस्त जेवण बिवण केलंय. आता कसं वाटतं ट्रिप?
आता थोडं काहीतरी नॉर्मली बघू आपण काय इथं नवीन काय वेगळं काय मिळतंय का
स्टेशन तर काझीपेठ तुला म्हणलं का जंक्शन आहे. तर आता इथं आपण आलोय, तर ओंकार भाऊला काहीतरी घ्यायचंय तर खायला काय घ्यायचंय?
बघू काय असं
बट बटन बंद कर ना, बटन बंद कर की.
सगळे बटन दाबतो, बंद करू नका, काय ठेवत नाही.
अरे समोसे
काझीपेठ इथं स्टेशनला चहा.
रामभाऊ मध्ये मला रामभाऊ तुम्ही काय बी करू शकतो बरं का,
हे थांब.
काय बी करू शकतो.
अरे
ए
ठेव की.
विषय गंभीर आहे बरं का, काय जातात घेऊ नको. सुभाषराव बाळासाहेब त्याला खंबीर आहे.
एक मिनिट.
काय एक दोन तीन खंबीर आहे, काय त्या हातात घेऊ नको.
हा त्याला खायची का?
अगा यो तार दिसतो मिरची
ए आकाश, शेंगा पोळी खायची का रे?
हा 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 खातो एक मिनिट.
हा आखी देऊ का अर्धी?
अक्की अक्की अक्की
हा
खाल्ली का पोरगी? खाऊच वाटत.
काल गरम गरम दोन आणले मी. याने काय ठेवली
साईड द्यायची नाही तर नाही. ती साईड दे, ती साईड दे.
भरपूर भाजली ना. एक काम कर, आता अख्खीच खायची, बाकीच चल बाहेर, बाकीच बोलू.
इकडे इकडे घेतो बरोबर माझ्या मनाने दिला तोंड हाणीन मग माय नाराज लागल्यावर.
चाळीस एकर आहे तुझी, चाळीस कुठे?
हा तुझे माहिती सांगतो, तुझे माहिती सांग. होय मला सारखं सांगायला लावलं. अगं I I I असली तर शाळा केली.
इकडे बघ ओंके, काय काय लावलं ओंके तू?
पाण्याची बॉटल तुझ्या शेजारी होती, बोल.
अरे जा जा त्यातलं उतरलं जा.
हळू शेंगा चटणीची पुढे त्याने घेऊन खात बसलाय आतमध्ये.
कोण?
कोण कोण तो तो उंदरासारखा का आवाज आहे, कुरकुर कुरकुर.
हो. कुठे सांगतो?
एका एक.
शाळेत चटणी वगैरे.
ए, अरे कोणाचं का?
ऊपर गई.
दोन.
ध्यान दे इनको, खाना खाने अभी ठीक से, फिर बाद में. नहीं नहीं पड़ता तो फिर बजाओ, सारा बजाओ. ये बोलेंगे यार बहुत ही मजे थे. हाँ, गुजरे, ये सही बात है, ये सही बात है.
ओके, एक डायलॉग.
देखो, मैं लगाता तेरे को गाना कौन सा लगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.